करायचं. या ध्यान करण्याने काय होतं, आपण तीर्थयात्रेला जातो, तीर्थयात्रेला जातो, देवाचं दर्शन घेतो, परंतु त्या देवाचं जर ध्यान केलं नाही तर ती तीर्थयात्रा सुद्धा अपूर्ण राहते. म्हणून माणसाने तीर्थयात्रा जरूर करावी. तिथल्या दैवी शक्तीची स्पंदनं आपल्यातल्या मारक प्रेरणा नष्ट करतात, परंतु त्या देवाचं निरंतर आपण ध्यान केलं पाहिजे. जशी मोबाईलची बॅटरी रोजच्या रोज चार्ज करता, तशी स्वतःची बॅटरी रोजच्या रोज ध्यानाने पाच मिनिटं होईना चार्ज झाली पाहिजे. म्हणून हे भजन आहे, सर्वांनी ध्यान करत करत आहे. ध्यान करा, ध्यान करा, हृदयामध्ये ध्यान करा. प्रत्येकाच्या हृदयात देव नांदतो, प्रत्येकाच्या हृदयात देव नांदतो. असा देव ध्यानाने प्राप्त होतो. ध्यान करा, ध्यान करा, हृदयामध्ये ध्यान करा. प्रत्येकाच्या हृदयात देव नांदतो, प्रत्येकाच्या हृदयात देव नांदतो. असा देव ध्यानाने प्राप्त होतो. एका जागी बसा स्थिर, हृदयास माना मंदिर. हो, एका जागी बसा स्थिर, हृदयास माना मंदिर. मंदिरी पहा गुरुमूर्तीला, मंदिरी पहा गुरुमूर्तीला, मनात जपा गुरुमंत्राला, मनात जपा गुरुमंत्राला. ओम गुरुदेव, ओम गुरुदेव. सर्वांनी म्हणा ओम गुरुदेव, ओम गुरुदेव. हृदयामध्ये ध्यान करा,
हृदयात देव नांदतो,
प्रत्येकाच्या
हृदयात देव नांदतो.
असा देव
ध्यानाने प्राप्त होतो,
असा देव
ध्यानाने प्राप्त होतो.
देवाच्या प्राप्तीसाठी तीर्थयात्रा भक्त करीती. ओ देवाच्या प्राप्तीसाठी तीर्थयात्रा भक्त करीती. हरी देव अंतरी
भोगे, गेला.
हरिदेव
अंतरी भुकेला.
नाम ध्यानाने साधियला, नाम ध्यानाने साधियला. ओम गुरुदेव, ओम गुरुदेव, ओम गुरुदेव, ओम गुरुदेव. हृदयामध्ये ध्यान करा, प्रत्येकाच्या हृदयात देव नांदतो, प्रत्येकाच्या हृदयात देव नांदतो. असा देव ध्यानाने प्राप्त होतो. भावभक्तीच्या सुमनानी, भावभक्तीच्या सुमनानी पूजा देवाला माऊली. ओ भावभक्तीच्या सुमनानी पूजा देवाला माऊली. मानस पूजा ही खास, मानस पूजा ही खास, आवडते बहुदेवास, आवडते बहुदेवास. ध्यान करा, ध्यान करा, ध्यान करा, ध्यान करा, हृदयामध्ये ध्यान करा. प्रत्येकाच्या हृदयात देव नांदतो, प्रत्येकाच्या हृदयात देव नांदतो. असा देव ध्यानाने प्राप्त होतो, असा देव ध्यानाने प्राप्त होतो. आता एकच मिनिट शांत बसून उद्या देवाचं ध्यान करा.